बेलदाजवळील लाखापूर गावात मंगळवारी 22 जुलै रोजी एक हृदयद्रावक घटना घडली. आपल्या गुरांना आंघोळ घालण्यासाठी गेला असताना एका 42 वर्षीय शेतकऱ्याचा पाय घसरून तो थेट तलावाच्या खोल पाण्यात बुडाला आणि त्याचा मृत्यू झालाय. संदीप सभालाल खंडाते, राहणार लाखापूर असं या दुर्दैवी शेतकऱ्याचं नाव आहे. संदीप हा दररोजप्रमाणे आपल्या गुरांना तलावाजवळ घेऊन गेला होता, परंतु तलावातील जमीन खोल, उथळ आणि असमान असल्यानं त्याचा तोल गेला आणि तो पाण्यात बुडू लागलाय. मदतीसाठी त्यानं जीवाच्या आकांताने आरडाओरड केली, पण तोपर्यंत तो तलावाच्या खोल भागात गेला. गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना कळवले. देवलापार पोलिसांनी गोताखोरांच्या मदतीनं शोध मोहीम राबवली आणि काही वेळात मृतदेह हाती लागलाय. दुसरीकडे म्हणजेच 23 जुलै रोजी दुपारी रामटेकमधील अंबाळा तलावात एक हृदयद्रावक घटना घडली. वडिलांच्या मावशीच्या अस्थि विसर्जनासाठी आलेल्या 18 वर्षीय तरुण पायरीवरून घसरून थेट खोल पाण्यात बुडाला आणि काही क्षणातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सुजल लिकेश पटले, राहणार कटोरी, माणेगाव, तालुका खैरलांजी, जिल्हा बालाघाट असं या युवकाचं नाव आहे. सुजल हा आपल्या कुटुंबासह अंबाळा तलावात आला होता. अस्थि विसर्जन विधी सुरू असताना तो पायऱ्यावरून घसरला आणि थेट खोल पाण्यात पडलाय. त्याला बुडताना पाहून परिसरातील लोकांनी धाव घेतली. अनेकांनी वाचवण्याचा देखील प्रयत्न केलाय, पण खोल पाण्यामुळे त्याला वाचवता आला नाही. काही वेळात रामटेक पोलीस घटनास्थळी पोहोचले व स्थानिक गोताखोरांच्या मदतीनं सुजलचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. एका धार्मिक विधीच्या वेळी श्रद्धेने पावले उचलून आलेल्या युवकाला आपला जीव गमवावा लागतो, हे फक्त दुर्दैव म्हणावं का की यंत्रणांची घोर उदासीनता? अंबाळा तलावात अनेक जण अस्थि विसर्जनासाठी येतात, तरीही तिथे सुरक्षित पायऱ्या, दोर, सूचना फलक, रक्षक काहीच नाही. प्रश्न उपस्थित होतोय की अंबाळा तलावाला धार्मिक महत्त्व आहे, तरीही त्या ठिकाणी योग्य सुरक्षा व्यवस्था का नाही? प्रशासन किती जणांचे प्राण गेल्यावर जागं होणार? Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.